डबल गाडी येऊन गेली का?
आणि अहिर सुवर्णकार समाज महिला आणि भगिनी आणि अ, याच्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत की मालेगाव येथील जी घटना घडलेली आहे, चार वर्ष मुलीवरती बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर मी आता अकरा वाजता एक बातमी पाहिली की पुणे येथील एका ऊस क- कामगाराने सात वर्षीय मुलीवरती गुन्हे तिच्यावरती अ, लैंगिक अत्याचार केले. हे जी वाढती विकृती आहे आणि ही जी मानसिकता आहे समाजाची, त्याच्यामध्ये आम्ही लेडीज, आम्ही म्हणजे आम्हीच नाही, सर्व महिला, मुली आणि मुले सुद्धा असुरक्षित आहे. तर पोलीस प्रशासनासाठी एकच विनंती आहे की त्यांनी समाजाशी एकरूप येऊन आमच्यातर्फे किंवा तुमच्या काही नवीन कायदे असतील त्याच्यावरती अंमलबजावणी करून, जेणेकरून ह्या क्रूर करण्यासारख्या क- त्याच्या त्याचा नांग्या कायम खेचल्या जातील आणि कुणी परत हिंमत करणार नाही की अशा कुणी लेडीजला समाजामध्ये अशी त्रास होत असेल तर. त्यासाठीच हे निवेदन आहे. आपण हे निवेदन स्वीकारावं आणि वरिष्ठांपर्यंत आमचा निरोप पोहोचावे ही विनंती. धन्यवाद.
ते निवेदन.
एक मिनिट.
हां, बोला.
अजून एक कॉपी.
मालेगाव तालुक्यातील Dongrale या ठिकाणी जी अत्यंत राक्षसी प्रवृत्तीची जी घटना घडलेली आहे, यज्ञा नावाच्या तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला ठेचून तिचा निर्घृणपणे खून करून तिला मागच्या साईडला कुठेतरी फेकून देण्यात आलेलं होतं. आणि ही जी घटना आहे ही अत्यंत निंदनीय आहे, क्षमा करण्याजोगी ही घटना नाही. आम्ही निवेदन याच्यासाठी द्यायला आलेलो आहोत सर या ठिकाणी की ही जी घटना घडलेली आहे, अशा घटना घडतात आणि कोर्टात दाखल होतात आणि वर्षानुवर्ष हे खटले चालतात. हे खटले वर्षानुवर्ष चालल्यामुळे आरोपीला अनेक गोष्टी मॅनेज करायला वेळ मिळतो. असं होऊ नये म्हणून ही घटना, या घटनेचा एक हे जे असेल तो लवकरात लवकर दाखल करावा कोर्टामध्ये आणि लवकरात लवकर दाखल करून कोर्टामध्ये fast track fast track court त्यासाठी नेमण्यात यावं, फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत याची चौकशी करण्यात यावी. आमची आणखी अशी विनंती असेल सर की नुसतं फास्ट ट्रॅक कोर्ट लावून तुम्ही चालणार नाही, तर उज्ज्वल निकम सारख्या निष्णात वकिलांना तेच पाहिजे, त्यांच्यासारख्या अनेक वकील आपल्या भारतात आहेत, आपल्या महाराष्ट्रात आहेत, अशा निष्णात वकिलांना या खटल्यात सरकारतर्फे लढण्याची परवानगी देण्यात यावी, त्याचे तसे आदेश काढण्यात यावे आणि या क्रूर कर्म्याला जसाठी आणि संपूर्ण समाजासाठी ही लाजीरवाणी घटना आहे, राक्षसी प्रवृत्तीची घटना आहे. आणि अशा प्रकारे जर घटना घडत गेल्या तर समाजामध्ये या आरोपींना किंवा अशा कृत्य करणाऱ्या लोकांना सूट मिळणार आहे आणि आपलं काहीही होत नाही, म्हणून अशा घटनांच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे सर की आमची विनंती अशी आहे की याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये त्याला त्वरित त्याच्यावर गुन्हे दाखल करून आणि त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि नुसती फाशीची शिक्षा देण्यात यावी नाही तर याही पलीकडे जाऊन अशा घटना घडणार नाहीत याकडे सुद्धा शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि नुसतं शासनाची ही जबाबदारी नाही तर समाजाची देखील ही जबाबदारी आहे की समाजाने देखील अशा घटना घडत असताना कुठल्या व्यक्तीला आपल्या जवळ येऊ द्यावं, कुठल्या व्यक्तीला येऊ देऊ नये हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. किती जवळ येऊ द्यावं आणि किती लांब ठेवावं हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. एवढी सुद्धा सामंजस्य आपण समाजाने ठेवावं. आणि या घटनेचा आम्ही या ठिकाणी सर जाहीरपणे निषेध करीत आहोत आणि म्हणून या या ठिकाणी आम्ही हा मौक मौन मोर्चा, मूक मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. आपण आमचं निवेदन स्वीकारावं, आमच्या भावना आपण जाणून घ्याव्यात आणि आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्यात ही नम्र विनंती.
मुलीवर ज्या अपराधीने नराधमाने जे कृत्य केलेलं आहे, तर आमची एकच विनंती आहे की त्याला फाशीच व्हायला पाहिजे. एक तर कायद्याच्या ह्याच्यात तो गेल्यानंतर काय होतं, यांना वेळ भेटतो पाच सहा वर्ष आणि कुठेतरी मोकाट सुटता.
जर हे अशा शहरात घडले असते तर सर आम्ही जागेवर त्यांचा बंदोबस्त केला असता. माझ्यातर्फे, माझ्या पूर्ण मराठा समाजातर्फे आणि पूर्ण शिवसेना परिवारातर्फे, आमदार अमोल दादातर्फे आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.
निवेदन.
आलेलो आहे, पण प्रत्येक चेहऱ्यावर अतिशय खिन्नता आणि मन आहे की विषेद झालेला आहे. अशा प्रकारच्या घटना जर शिवरायांच्या काळात झाल्या असत्या मनोज भाऊ, तर त्यावेळेस चौरंगी ही शिक्षा होती. अशा प्रकारचा गुन्हा करणाऱ्यांना चौरंगी ही शिक्षा होती. चौरंगी म्हणजे हातपाय तोडून टाकायचे आणि त्याला टाकून द्यायचं. त्याचा परिणाम असा व्हायचा की त्याचे दुःख पाहून किंवा त्याचे हाल अपेष्टा पाहून समोरचा.
आता जे फक्त महिलांनी घ्या.